हाय हॅलो नमस्कार. आपण सावळाची जणू सावली तीन डिसेंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. सावली तिच्या बाबांना प्रॉमिस करते की मी माझ्या सासर सासर घरच्यांचं सगळ्यांचं मन जिंकूनच दाखवणार म्हणून. आणि मग तिचे बाबा जरा चिंता व्यक्त करत असतात की मुलगी खूप मोठ्या घरामध्ये गेलेली आहे, तिचं कसं होईल, काय होईल. पण सावलीने धीर दिल्यानंतर मग त्यांनाही थोडासा धीर आल्यासारखा वाटतो.
पण सारंगला बोलवण्यासाठी येतो, पण सारंग काही जाण्यासाठी रेडी नसतो, कारण तो खूप जास्त टेन्स्ड असतो. आणि मग शेवटी सोहम तिथून निघून जायला तयार होतो, पण त्याच्या मनात होतं की आता दादाला नीट करण्यासाठी हा एकच उपाय आहे, जो म्हणजे तो गाणं लावून देतो साव सावलीने जे गायलेलं असतं. पण ॲक्च्युली हे मध्ये माहीत नसतं की हे कोणाचं आहे, पण त्याला माहीत असतं हे ताराचं आहे. ते गाणं लावून देतो आणि तो शांत पडून ऐकत बसतो सारंग. तर यांनी एक माणूस एक फोन केलेला असतो आणि त्यांना सांगितलेलं असतं की ॲट एनी कॉस्ट मला अस्मी हवी म्हणजे हवीच आहे, कितीही पैसा द्यायला मी तयार आहे, पण मला अस्मीचा काहीही कॉन्टॅक्ट किंवा काहीही कळलं की इमिजिएटली मला फोन करून सांगायचं. सावलीची वहिनी जे काही तिचं मंगळसूत्र काल तिच्या आईने जे कपाटात ठेवलेलं असतं ते शोधण्यासाठी जाते. खूप काही कपडे सगळे उचकवत असते, पण तिला काही भेटत नाही. आणि ज्यावेळेस भेटणार त्या टायमिंगला मागे डायरेक्टली सावली येऊन उभा राहते आणि म्हणते की वहिनी काय झालं, काय पाहिजे? तर मग ती जरा ॲक्टिंग करते, माझं खूप डोकं दुखत आहे आणि मला बाम पाहिजे. ठीक आहे, सावली बोलते की वहिनी तू रूममध्ये जा, मी तुला बाम घेऊन येते. आणि मग सा आणि मग सावली रूममध्ये बाम घेऊन जाते. आणि इकडे वैजयंती लगेचच बोलत असते की काहीही सावली लगेच माझ्या मागे उभा येऊन राहिली. आणि तेवढे तिथे सावली येते आणि म्हणते हे घे वहिनी बाम. आणि तिचा भाऊही जागा होतो आणि तो म्हणतो काय झालं, डोकं दुखतंय का, थांब थांब मी गोळी घेऊन येतो. ती म्हणते नाही नाही, तरी तो गोळी घेऊन येतो आणि म्हणतो उद्या पाहुणे येणार आहे आणि तुझं जास्त झालं तर ते नाही जमणार, तू आत्ताच गोळी खाऊन घे. इकडे नेक्स्ट मॉर्निंग झालेली असते. सारंगच्या घरी सगळे डायनिंग टेबलवर नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि सगळे त्याला welcome करतात, छान वाटलं तुला इथे पाहून आणि छान दिवस जाईल असंही त्याला म्हणत असतात. सोहमची आई म्हणजे तिलोत्तमा सांगते की अनफॉर्च्युनेटली मला खूप वाईट वाटत आहे तुला ही गोष्ट सांगताना, पण तुला त्या मुलीसोबत रिसेप्शनला थांबावं लागेल. सारंग बोलतो की आत्तापर्यंत मी काही डिसिजन घेतलेले आहेत का, ते मी आता डिसिजन घेणार आहे, त्यासाठी मला उभाच राहावं लागेल. आणि एक घास खातो आणि त्याला ठसका लागतो. इकडून लगेचच ऐश्वर्या बोलते की हा कोणाची कोणीतरी आठवण काढलेली आहे. तेवढ्यात सारंगही बोलतो की हो, आता आठवणींशिवाय राहिलंयच काय, आठवणीतच जगायचं आहे म्हणून. इकडे सावली मंदिरामध्ये गेलेली असते आणि विठ्ठलाला म्हणत असते की मी जे काही मागितलं ते तू सर्व काही दिलेलं आहे आणि तू असाच माझ्याशी पाठीशी खंबीरपणे उभा राहा. तिथे भैरवी येते आणि म्हणते की वा, मंदिरासारखी दुसरी जागा कुठेही नाही आणि तू जे मला प्रॉमिस केलं होतं, विठ्ठलासमोरच केलेलं होतं की तू तारासाठी आयुष्यभर गाणं गाणे गाशील आणि आजही तुला तुझ्याच रिसेप्शनमध्ये माझ्या तारासाठी तुला गाणं गायचं आहे. ते कसं जायचं बॅकस्टेजपर्यंत, काय करायचं, हे सगळी सर्वस्वी जबाबदारी तुझी आहे. त्यामुळे तुलाच हे सगळं काही करावं लागेल. मी काही हे हेडॅक घेणार नाही आणि तुलाच गाणं गावं लागेल आणि विठ्ठलासमोरच तू मला प्रॉमिस केलेला आहे आणि आज विठ्ठलासमोरच ही गोष्ट मी तुला सांगत आहे. तेवढ्यात तिथे सोहम आणि त्याचा भाऊ येतो. सोहमला दिसते तारा आणि तो एकदमच हे होऊन जातो. तेवढ्यात तिथे सावलीचे बाबा येतात आणि म्हणतात चला पाहुणं घरी. तर ते बोलतात की नाही, आम्ही मंदिरात पाया पडून येतो आणि मंदिरात तोपर्यंत तुम्ही तयारी करा बाकीच्या. आणि हे मंदिरामध्ये जातात. तेवढ्यात भास झाल्यासारखा होतो भैरवीला आणि तिथे शांत उभा राहते आणि मग ते दोघंजण बोलत बसतात, सोहम आणि भैरवी. आणि मग ते म्हणतात की चला आता पाया पडून घेऊ, तुमचं पाया पडून झालेलं आहे. मग ते दोघे पाया पडायला थांबतात आणि सावली निघून जात असते. मग सावलीला बोलतो की वहिनी एक मिनिट थांबा, मी पाया पडून घेतो. आणि इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.